नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेदूवडा किंवा उडीद वडे पाहणार आहोत. सकाळचा नाश्ता म्हटलं की तेच तेच खावंसं नाही वाटत. वरतून एकदम कुरकुरीत, आतमध्ये जाळी परफेक्ट आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट असे मेदूवडे झालेले आहेत. नक्की ट्राय करा. अतिशय सोप्या पद्धतीनं ही रेसिपी आपण पाहतोय. तर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे अडीचशे ग्रॅम आणि ग्लास न म्हटला तर एक ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे. मला कमी जास्त प्रमाणात बनवायचं असेल त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी अडीचशे ग्रॅम घेतलेली आहे उडदाची डाळ. आता याच्यामध्ये आपण वीस ग्रॅम तांदूळ टाकणार आहोत. वीस ग्रॅम म्हणजे दोन चमचे फुल भरून. इथं तुम्ही कुठलंही तांदूळ वापरलं तरीही चालतं. तर हे बघा, अशा प्रकारे फुल भरून दोन ते अडीच चमचे होतात हे तांदूळ. तर आता आपण हे छान असं स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळ. कुठलं पावडर वगैरे किंवा कुठलं केमिकल वगैरे काय लावलेलं असेल डाळ खराब होऊ नये ते निघावं यासाठी. आणि खूप पण रगडून अशी धुवायची नाही, हलक्या हातानेच ही डाळ थोडीशी चोळून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर याच्यातलं दोन तीन वेळा पाणी काढून ही स्वच्छ करून आपल्याला कमीत कमी सहा ते सात तास ही डाळ भिजवून घ्यायची आहे. कमीत कमी चार तास तरी भिजवणं गरजेचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पांढरं शुभ्र पाणी निघतंय, तर जेणेकरून स्वच्छ व्हावी त्यामुळे दोन तीन वेळा ही स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. इथं मी एक तांब्या फुल भरून याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण ही डाळ पाच ते सहा तासासाठी झाकून ठेवूया. तर सहा तास झालेले आहे. डाळ जितकी व्यवस्थित भिजेल, हे बघा, एक डाळ जर असं नखानं टोचून बघितली तर एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. जेवढी डाळ चांगली भिजेल तेवढं जाळी वड्याला छान येते आणि अगदी हलके वडे होतात. त्यामुळे डाळ भिजवून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता हे पाणी थोडंसं बाजूला करून घेऊया, म्हणजे वाटताना डाळीमध्ये पाणी जास्त होणार नाही. तर एक ना एक ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. जे पाणी आपण काढलेलं आहे ते आपण डाळ वाटण्यासाठी हेच पाणी वापरायचं आहे. का तर याच्यामध्ये पोषण तत्व डाळीचे उतरलेले असतात, ते फेकून न देता तुम्ही एखाद्या भाजीत किंवा कशातही टाकलं तरीही चालतं. हे बघा अशा प्रकारे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ आता टाकून घेऊया. मिक्सरचं भांडं शक्यतो चांगलं असावं, नाही तर उडदाची डाळ चिकट असल्यामुळे थोडंसं लोड खातं. बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं, थोडंसं पाणी ॲडजस्ट करून, म्हणजे मिक्सरला लोड येणार नाही. आता या डाळीमध्ये दोन आईस क्यूब टाकून घ्यायचे, म्हणजे डाळ जी आहे ती व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरले. आता आपण ही दोन बॅचमध्ये डाळ छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता थोडंसं बारीक झालेली आहे डाळ. आता पाव वाटी पाणी टाकून, पाणी जे आहे खूप अंदाज घेत टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं पातळ होणार नाही. ते बघा अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण ही राहिलेली डाळ याच्यामध्येच टाकून घेऊया, वेगळं न टाकता. का तर खाली बर्फाचे खडे असल्यामुळे डाळ व्यवस्थित फिरल्या जाते. तीन आईस क्यूब परत याच्यामध्ये आणि पाववाटी पाणी टाकलेलं आहे आणि डाळ सुद्धा पटकन वाटल्या जाईल. परत आता आपण हे मिक्सरला छान फिरवून घेऊया. तर बघू शकता एकदम एकजीव असं झालेलं आहे. अशाच प्रकारे बॅटर पाहिजे, खूप पातळ झालं नाही पाहिजे, तेव्हा वडे व्यवस्थित तयार होतात. हे जे पीठ आहे ते फेटून घेतल्यानंतर आणखीन हलकं होतं किंवा थोडंसं सैलसर वाटतं. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. हे बघा एकदम एकजीव असं झालेलं आहे. तर पूर्ण अर्ध्या वाटीला थोडंसं कमी एवढं पाणी वापरलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या तुमच्या याच्यानुसार, जेणेकरून पीठ चिकटून राहणार नाही अशा भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण पीठ काढून घेतल्यानंतर ह्याला छान फेटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघा इतकं घट्टसर पीठ वाटून सुद्धा थोडंसं सैलसर वाटते, तर अशाच प्रकारे पाहिजे. खूप जर सैलसर झालं तर वडे व्यवस्थित होणार नाहीत. तर अशा प्रकारे छान असं फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी सात आठ मिनिट तरी आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे पीठ, तेव्हा ते पीठ हलकं होतं. तर बघू शकता सात ते आठ मिनिट पीठ फेटून घेतल्यानंतर दिसताना सुद्धा हलकं जाणवते किंवा हलकं दिसते. आता आपण हे पीठ चेक करूयात आणि जर का पाण्यामध्ये बुडलं पीठ तर समजायचं की आणखीन याची प्रोसेस बाकी आहे, नंतर आणखीन फेटून घ्यायचं. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला वाटत नाही हलकं झालं आहे तोपर्यंत हे फेटून घेतलं की एकदा चेक केलं की आपल्याला कळतं की हे परफेक्ट आपलं हे वड्यासाठी पीठ झालेलं आहे. आता आपण थोडंसं वाटीमध्ये पाणी घेऊन हे जे पीठ आहे ते चेक करायचं आहे. वड्याचं थोडंसं पीठ घेऊन पाण्यामध्ये टाकून पाहूया, तर अगदी हलकं झालेलं आहे पीठ. बघू शकता बिल बिलकुल बुडाला वगैरे बसत नाही किंवा असं जड नाही झालेलं. पाण्यावर तरंगल्याच्या नंतर समजायचं की आपलं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण या पिठामध्ये एक चमचा फुल भरून एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ कमी पडलं नाही पाहिजे, जेणेकरून परफेक्ट मीठ असेल तर वड्याची चव छान लागते. आता बाकीचं साहित्य पाहूयात. एक चमचा काळी मिरी अशी कुटून ओबडधोबड घेतलेली आहे. थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता कट करून आणि चार हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं असं बारीक तुकडे करून घेतलेलं आहे. हे पूर्ण साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामुळे तुम्ही बाहेर उडपी सेंटरला वगैरे वडा खात असाल त्यापेक्षासुद्धा चवीला भन्नाट हे वडे होतात. आणि थोडंसं चेंज म्हणून अशा प्रकारे खूप असं जास्त काही मेहनत लागत नाही ह्या वड्याला. इथं आपण एक चमचा जिरं टाकून घेतलेले आहेत आणि इथेही कच्चे जिरं आहेत, भाजलेले वगैरे बिलकुल नाहीत. आता याच्यामध्येच आपण चुटकीभर हिंग टाकून घेणार आहोत. हिंगामुळे वड्याची चव छान लागते आणि असंही आपण हिंग जे आहे ते डेली घालत नाही, त्यामुळे अशा पदार्थामध्ये घातल्यामुळे चव छान लागते. आता आपण हे छान फेटून घेऊया. याच्यामध्ये खाण्याचा सोडा, इनो वगैरे काही वापरायचं नाही. अगदी पौष्टिक असे हे उडीद वडे किंवा मेदू वडे बनतात आणि चवीला तितकेच भन्नाट होतात. इथं चार ते पाच व्यक्ती आरामात हे वडे एवढे खाऊ शकतात. तर पीठ बघू शकता एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. आता एवढं पूर्ण साहित्य टाकल्यानंतर खूप वेळ पीठ असं ठेवायचं नाही, नाहीतर कोथिंबीर किंवा हिरवी मिरची वगैरे टाकल्यामुळे पाणी सुटू शकतं मीठ टाकल्यामुळे. त्यामुळे लगेचच आपल्याला हे वडे करायला घ्यायचं आहे. आणि फेटताना सुद्धा हे बघा एकजीव असं, जेणेकरून मीठ जे आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तर पूर्ण साहित्य टाकल्यानंतर बघू शकता पीठ जे आहे थोडंसं सैलसर झालेलं आहे, जेणेकरून कोथिंबीरमध्ये वगैरे पाणी जास्त राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आता हे फेटून झाले आपलं. तर इथं आपण वडे बनवण्याच्या दोन पद्धत पाहणार आहोत. एक अशी तारेची चाळणी असते, त्याच्यावरती ठेवून सुद्धा खूप छान असे वडे होतात. आणि दुसरे म्हणजे जे आपण भाजीची मोठी पळी असते त्याच्यावरती ठेवून सुद्धा एकदम परफेक्ट आकाराचे वडे तयार होतात. हे बघा, पीठ ठेवल्यानंतर थोडंसं त्याला होल करायचं आणि वडे जे आहेत ते तेलामध्ये सोडून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे अगदी पटापट हे वडे होतात आणि एकसारखे होतात. फुलल्यानंतर जे असं खड्डा पडल्यासारखं होतो ते राहत नाही, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. तेल जे आहे ते मीडियम गॅसवर आपण छान असं गरम करून घेतले आणि साधारण जेवढे वडे बसतात कढईमध्ये तेवढेच टाकून घ्यायचे आहेत. खूप जास्त अशी गर्दी करायची नाहीत, का तर वडे जे आहेत ते चांगल्या प्रकारे फुलतात. एकमेकाला चिकटून जर राहिले वडे तर व्यवस्थित तळले जात नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे वडे करून घेतले तर येत जरी नसतील तरी अगदी पटापट हे वडे तयार करून होतात. का तर आपल्याला एवढी प्रॅक्टिस नसते हाताने सोडायला वगैरे, तेल वगैरे हातावर उडू शकतं. त्यामुळे ही पद्धत अतिशय सोपी आहे. वड्याचा आकारसुद्धा अतिशय परफेक्ट असा येतो. अशाच प्रकारे आपण सर्व वडे याच्यामध्ये सोडून घेऊया. पहिल्यांदाच फास्ट गॅस बिलकुल करायचा नाही, नाहीतर वडे वरतूनच अगदी पटकन तळले जातात आणि मध्ये कच्चे राहू शकतात. त्यामुळे मीडियमपेक्षा थोडासा गॅस कमी केला तरीही चालतं, म्हणजे आतपर्यंत वडे जे आहेत ते छान तळले जातात आणि छान रंगसुद्धा वड्यांना येतो. नाहीतर फास्ट गॅस केला की पटकन वरतीच लाल होतात आणि मध्ये असे व्यवस्थित तळल्या जात नाहीत किंवा असं जाळी छान पडत नाही. त्यामुळे पहिले चार पाच मिनिट लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचेत वडे आणि थोडंसं असं वरची साईड तळल्यासारखी वाटली की लगेचच पल पलटून घ्यायचेत. खूप वेळ एकाच बाजूला नाही तर आलटून पलटून घेऊन आपल्याला हे छान वडे तळून घ्यायचे आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं, सगळेच जेव्हा आपण वडे बनवतो तेव्हा घरात नसतात, तर तुम्ही साधारण दहा मिनिट हे वडे तळून घ्यायचे, परत बाजूला करायचे आणि जेव्हा ज्याला गरम गरम पाहिजेत तेव्हा ते डबल तळून घेऊन दिले तरी अगदी कुरकुरीत आणि हॉटेलमध्ये वगैरे किंवा उडुपी सेंटरला भेटतात तशा प्रकारे हे उडीद वडे होतात आणि तेवढेच कुरकुरीत होतात. आता बरेच वेळा आपण काय करतो, एक वेळा तळून घेतो, मग तेवढे क्रिस्पीपणा त्या वड्याला येत नाही आपण घरी बनवलेल्या. पण पहिल्यांदा अगदी दहा मिनिट तळल्यानंतरच ते वडे बाजूला करतात आणि डबल त्याला फ्राय करून घेतात, त्यामुळे ते अगदी कुरकुरीत असे वडे होतात आणि चवीलासुद्धा तेवढेच खमंग लागतात. त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. आता बघा, याचा रंग जे आहे ती थोडासा चेंज झालेला आहे. पूर्ण असं किंवा ब्राऊन होईपर्यंत तळायचे नाहीत वडे. तर आठ ते दहा मिनिट झालेले आहेत. मी पण जेव्हा वडे बनवते तेव्हा डबल तळते, त्यामुळे त्याची चव छान लागते आणि कुरकुरीत वडे होतात, असे नरम वगैरे पडत नाहीत. तर आता बघा, एवढ्या अशाच कलरवर आपण वडे जे आहेत ते बाजूला करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर पूर्ण वडे झाल्यानंतर सर्व वडे एकत्रच तळायचे आहेत किंवा तुमच्या घरातील व्यक्ती जसे येतील तसे तुम्ही तळून त्यांना गरम गरम देऊ शकता. तर बघा, ह्या रंगावरच काढून घ्यायचे आहेत बाजूला. नंतर पहिल्यांदा जर तुम्ही जास्त तळले नंतर फ्राय करायला जाल तर मग खूप असं कडक होतील वडे, त्यामुळे आतमध्ये सॉफ्ट आणि वरतून क्रिस्पी झाले पाहिजे, अतिशय कडक असे नाही. तर आता एक बॅच आपली तळून झालेली आहे, आता दुसरी बॅच आपण तळायला घेऊया. तर अशी भाजीची मोठी पळी घ्यायची, त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवायचा आणि असं होल करून थोडंसं रुंद होल करायचं आणि अशा प्रकारे पटापट वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
थोडंसं पाणी चमच्याला लावून घ्यायचं किंवा तेल, म्हणजे आकार त्याला छान येतो. हे बघा अशा प्रकारे प्रत्येक वेळी थोडंसं पाणी किंवा तेल लावूनच घ्यायचं, म्हणजे वडे जे आहे ते पटकन तेलात सुटले जातात. आता इथं लो फ्लेम केलेली आहे. वडे सोडताना लो फ्लेमवरच टाकून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत हे बघा अशा प्रकारे छान असे तळले जातात. तर अगदी पटापट हे वडे तयार करून होतात. तर याचा आकारसुद्धा बघा अगदी बालुशाहीसारखा आलेला आहे, चमच्यावर करून सुद्धा. का तर हाताने करायचं म्हटलं ना अगदी जवळून तेलात सोडावं लागतं, त्यामुळे हाताला पोळेल वगैरे म्हणून भीती वाटते. तर अशा प्रकारे जर केलं तर पहिल्यांदा जरी करत असाल तर अगदी परफेक्ट असे वडे तुमचे होतील. आणि चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील.
व्हिडिओला लाईक केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका.
तर बघू शकता एकदम छान असे आपले वडे तेलामध्ये सोडून होत आहेत. सहा ते सात वडे ह्या कढईमध्ये बसतात, त्यामुळे जेवढे बसतात तेवढेच टाकलेले आहेत. आता थोडंसं आपल्याला असं गच्च झाल्यासारखं वडे वाटलं की लगेचच पलटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे पलटताना थोडंसं काळजीपूर्वक पलटून घ्यायचं. जे वडे थोडेसे वरच्या बाजूने तळले तेच पलटून घ्यायचे. जे थोडंसं असं पीठ फुलल्यासारखं होतं ते पलटाय गेलं की मग दुसऱ्या वड्याला ते लागतं, त्यामुळे जे अगोदर थोडेसे तळल्यासारखे वाटतात तेच पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा आकार बदलणार नाही. अशाच प्रकारे आता पूर्ण वडे आपण तळून घेऊया. हेही वडे तळताना मी दहा मिनिटच तळलेले आहेत, का तर परत आपल्याला हे किंवा छान तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता याचा रंगसुद्धा थोडासा ब्राऊन झालेला आहे, खूप असा नाही. ह्याच रंगावर आपल्याला वडे काढून घ्यायचे आहेत. तर पूर्ण वडे झाल्यानंतर परत आपण एकदमच सगळे वडे इथं तेलात तळून घेणार आहोत. आपल्या इथं पूर्ण वडे तळून झालेत. आता गॅस मोठा करायचा किंवा पहिल्यांदा पाच मिनिट मिडियम गॅस करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर काढता वेळेस मोठा गॅस करायचा आहे. पहिल्यांदा जर मोठा गॅस केला तर पटकन असे वडे लाल होतात. तर बघा परत तळण्याची प्रोसेस चालू झालेली आहे वड्यांची. आता एवढे पूर्ण वडे तळ तळून झालेत आपले, तर ह्याच रंगावर तळून घ्यायचेत. तर आता आपण हे छान ब्राऊन रंगावर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. याचा आकार बघू शकता की किती परफेक्ट असे झालेले आहेत, गोल गरगरीत असे. तर आता हे छान वडे आपण तळून घेऊया. ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे वडे अगदी छान कुरकुरीत असे होतात. कमीत कमी अर्धा तास तर हे वडे छान असे कुरकुरीत राहतात. आता वातावरणात गारवा असल्यामुळे किंवा थंडीमुळे जास्त वेळ राहणार नाही, त्यामुळे जेव्हा तुम्हाला खायचे तेव्हा हे वडे फ्राय करून खाऊ शकता. आता हे काढून घेतले तर आपण वडे अशाच प्रकारे सर्व वडे आपण फ्राय करून घेऊयात. वड्यासोबत खाण्यासाठी चटणी करून घेऊया. तर इथं मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. आपण इथं आता साहित्य लागणार आहे ते परतून घेणार आहोत. तर साहित्य पाहूया चटणीसाठी. इथं अर्धा इंच अद्रक, सात आठ लसण पाकळ्या, चार पाच हिरवी मिरची, एक वाटी ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत.
दोन चमचे डाळवे. आता शेंगदाणे आपण इथं सालासकट छान भाजून घेऊया. शेंगदाणे खूप कच्चे ठेवायचे नाहीत, नाहीतर चटणीची जी चव आहे ती व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे छान असे सालासकट आपल्याला तडतड वाजले की याच्यामध्ये दुसरं जे साहित्य आहे ते ॲड करायचं आहे. खूप पण करपू द्यायचे नाहीत, नाहीतर चटणीची चव जी आहे ती व्यवस्थित लागणार नाही. जरा वेळ भाजले शेंगदाण्याला थोडेसे असं चीर पडल्यासारखे होतात किंवा थोडंसं साल अद्दर होतं तेव्हा निम्म्या प्रमाणात शेंगदाणे भाजले जातात. तर आणखीन आपण याला भाजणार आहोत, पण बाकीच्या साहित्यासोबत इथं अद्रक लसण टाकून घेतलेली आहे. आता याच्यासोबत थोडेसे शेंगदाणे, म्हणजे अगोदर शेंगदाणे पूर्ण भाजले की नंतर बाकी साहित्य भाजताना करपले जातील, त्यामुळे निम्म्या प्रमाणात भाजून घेऊन नंतर हे साहित्य टाकायचे. आता इथे मी चार हिरव्या मिरच्या तिखट असल्यामुळे चार घेतलेल्या आहेत चटणीसाठी. आता याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घेऊया. आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली मी आणि जास्तीत जास्त काड्या टाकायच्या म्हणजे चटणीची चव छान लागते. डाळवे डाळवे सुद्धा याच्यातच टाकून घ्यायचे आहेत. गॅस जे आहे ती लो फ्लेमवर करायचं आहे, म्हणजे हे सर्व साहित्य करपणार नाही. आता हे छान आपण असं हलवून घेऊया. आता शेवटी ओलं खोबरं टाकून घेतलेलं आहे. आता हेही याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं शेवटी टाकायचं, जास्त परतायचं नाही, अगदी थोडंसं परतलं तरीही चालतं किंवा तसंच टाकलं तरीही चालतं, पण थोडंसं परतल्यामुळे एकजीवपणा त्या खोबऱ्याला किंवा त्या चटणीला येतो, त्यामुळे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य थोडा वेळ थंड करून घेऊया आपण. आपले वडेसुद्धा पूर्ण तळून झालेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि दिसायला सुद्धा तितक्या सुंदर दिसतात. वाटणार सुद्धा नाही की आपण हे घरी बनवलेत, इतके परफेक्ट असे हे वडे झालेले आहेत. तर मी एक वडा तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम छान अशी जाळी आलेली आहे आणि एकदम मऊ असे हे वडे झालेले आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. आता चटणीचं साहित्यसुद्धा थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत चटणी बनवायची, खूप पातळसुद्धा चटणी करायची नाही, नाहीतर असं वितळल्यासारखी चटणी होते, त्यामुळे पाणी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ जे आहे ते आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. साधारण अर्धा कप पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी जी आहे ती एकजीव वाटल्या जाते. तर बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला तडका लावायचा असेल तरीही चालतं किंवा अशीच जरी खाल्ली तरीही चालतं. तर अशा प्रकारे आपले वडे आणि चटणी तयार झालेली आहे. तर बघू शकता वडे किती सुरेख आणि सुंदर दिसतात, तितकीच चटणी चवदार आणि खमंग झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.